आमदार दराडेंनी घेतला शिक्षक दरबार, शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत शिक्षक दरबार JRCT high school इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिक्षणाधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती कुवर, वेतन पथकाचे अधीक्षक शर्मा तसेच शिक्षक संघटनेचे पदाधिकारी व सर्व संघटनांचे पदाधिकारी अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी शिक्षकांचे प्रश्न ऐकून घेत अनेक प्रश्नांना उपस्थित अधिकारी तात्काळ कारवाई करून प्रलंबित प्रश्न वेळेत मार्गी लावण्याचे आदेश आमदार किशोर दराडे यांनी दिले. तसेच वेतन पथकाकडे बाकी असलेली प्रलंबित देयके पुढील 20 दिवसात मार्गी लावून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अनुकंपाची ऑर्डर तात्काळ सायंकाळपर्यंत देण्याचे आदेश आमदार दराडे यांनी दिले. शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय मिळवून दिला याबद्दल शिक्षकांनी आमदारांचे आभार मानले. अनेक शिक्षकांनी सादर केलेली निवेदनं यावेळी आमदारांनी स्वीकारत कार्यवाहीचं आश्वासन दिले.
ते हजर होतील. सोमवार पासून ते नियमित कार्यालयात हजर होतील. तो पाठपुरावा मीही करतो. मी आदरणीय शिक्षण उपसंचालक साहेबांशीही बोलतो आणि सोमवारपर्यंत ते हजर होतील.
प्राथमिकचा पण विषय, प्राथमिकला पण कर्मचारी पथक अधीक्षक कार्यालयामध्ये अधीक्षक तात्पुरत्या स्वरूपात आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिक पद रिकाम आहे आणि शिपाई पद रिकाम आहे. फक्त एकच कर्मचारी आत्ता काम करतो, बाकीचा कोणताही कर्मचारी नाही आहे. त्या संदर्भात पण जवळजवळ 7 वर्षापासून एकही कर्मचारी नाही आहे, 7 ते 8 वर्षापासून.
25 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता. साहेब, 24 या वर्षाच्या संच मान्यता रिलीज केल्या का आपण?
12 संच मान्यता आपल्याकडच्या ज्या स्टेटला प्रलंबित आहेत पूर्ण राज्याच्या आढाव्यामध्ये, तर त्या 12 संच मान्यतेची कार्यवाही होईल आणि 24-25च्या सर्व संच मान्यता व्हॅलिडेशन नंतर प्राप्त झाल्या की लगेचच कॅम्प लावून वितरित केल्या जातील. 23-24च्या आमच्या संच मान्यता वितरित झाल्या आणि 23-24च्या ज्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विषय होता साहेब, त्यामध्ये मुद्दा असा होता की पहिल्या ज्या संच मान्यता आमच्याकडे प्राप्त झाल्या त्याच्यामध्ये त्यांनी व्हॅलिडेशन क्लिअर नव्हतं किंवा संख्या ज्या होत्या त्या चुकीच्या टाकल्या होत्या, त्यामुळे भरपूर पदं लॅप्स कमी होत होती. त्यामुळे अतिरिक्तचा भरणा वाढला असता, त्यामुळे आम्ही परत दुरुस्ती करता पाठवलं आणि ते दुरुस्त झाल्यानंतर आता बऱ्यापैकी संख्या ती कमी झाली. त्या संच मान्यता माझ्या स्वाक्षरी झाली, त्या आज वितरित होऊन जातील. शिक्षकेतर हो.
की
आज मिळतील, आज घ्याल का? कोणा कोणा संच मान्यता बाकी आहे?
नाही, शिक्षकेतरचे सर्व बाकी आहेत. शिक्षकांचं झालं.
शिक्षकेतरच्या 18-19 पर्यंत भेटलेल्या आहेत.
आपण काय उपयोग?
हॅलो, सगळ्यांनी शांत बसा, बाईट चालू आहे.
बघा, धुळ्या जिल्ह्यामध्ये सातत्याने मी दरबार घेतल्यामुळे बऱ्याचशा शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित प्रश्न मार्गी लागलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना ज्या ज्यावेळेस सूचना दिल्या त्या त्याप्रमाणे ते संबंधित अधिकाऱ्यांनी त्या शिक्षकांना समाधानकारक असे उत्तरं दिले. जे काम होण्यासारखे असेल ते जागेवरच काम करण्याच्या सूचना दिल्या आणि त्या केल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये धुळ्या जिल्ह्याचे कोणतेही प्रश्न प्रलंबित राहणार नाही अशी मला खात्री आहे. आणि सर्व अधिकारी वर्ग, माध्यमिक शिक्षण अधिकारी असेल, प्राथमिक शिक्षण अधिकारी असेल, PNUचे लोक असेल, सगळ्या लोकांना सूचना, विनंती सूचना दिलेल्या आहे. येणाऱ्या काळातले प्रलंबित प्रश्न राहणार नाही अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
आज कुठले कुठले प्रश्न सोडले?
असा विषय झालाय, काही शिक्षकांनी नाराजगी व्यक्त, काही दलाल शिक्षक म्हणून त्यांनी परिचय याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
या संदर्भातली मला कोणतीही माहिती नाही. माझा फक्त एकच प्रयत्न आहे, शिक्षकांना न्याय कसा मिळेल तो न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करतो आणि करत राहणार.
काय काय प्रश्न सोडवले सर आजच्या?
आजच्या दरबारमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या अनुकंपाच्या ऑर्डर्स असतील त्या देण्यात आल्या. संच मान्यते संदर्भातल्या त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. जुनी पेन्शन योजनेचा हा प्रश्न हा महाराष्ट्राचा मोठा प्रश्न आहे, तो सुप्रीम कोर्टात चालू आहे, त्यावर मी आता सध्या भाष्य करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जे पेंडिंग बिलं राहिलेले मार्चच्या आसपास सर्व बिलं काढण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महामार्गावर भव्य नेत्र तपासणी शिबिर व मार्गदर्शन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. 36वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत वाहन चालकांसाठी भव्य नेत्र तपासणी शिबिर, वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणं, वाहन साक्षरता अभियान राबवणे आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता मुंबई आग्रा महामार्गावरील धुळे शहराजवळ हॉटेल साई किशन समोर कार्यक्रम संपन्न. पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे आणि परिवहन सुरक्षा समिती मुंबई धुळे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन जितेंद्र राजपूत, शांताराम निकम यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी धुळे पळासनेर रेल्वेचे प्रोजेक्ट हेड कृष्णाराव, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथील मोटार वाहन निरीक्षक प्रशांत पांडे, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तुषार देवरे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, प्राध्यापक PD Sisodia, Jaspal Singh Sisodia, Narendra Jamadar, Deepak Gawale, Shriyut Birla, Lala Purohit, Gautam Pagare आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत वाहन चालकांच्या नेत्र तपासणी शिबिराला सुरुवात झाली. नेत्र तपासणीसाठी विवेकानंद डोळ्यांचे हॉस्पिटल यांचे सहकार्य लाभले. याप्रसंगी उपस्थितांना वाहतूक सुरक्षेचे नियम समजावून सांगण्यात आले. वाहन चालवताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी, वाहतुकीसाठीच्या नियमांबाबत असलेले सिम्बॉल्स आणि त्याचे महत्त्व काय याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमाला वाहन चालक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पवन सिंग, संदीप परमार, युवराज मोहिते, प्रादेशिक परिवहन कार्यालय, देवपूर पोलीस स्टेशन, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन आदींचे अनमोल सहकार्य लाभले.
धुळे पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, दिग्विजय फाउंडेशन धुळे व परिवहन सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहन चालकांचं नेत्र तपासणी शिबिर आणि मालवाहतूक वाहनांना रेट्रो रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे आणि वाहन साक्षरता अभियान या उपक्रमांचे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अंतर्गत आज 31 जानेवारी 2025 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. त्या प्रसंगी वाढती परिवहन सुरक्षा समितीच्या माध्यमातून दिवसेंदिवस वाढणारे ॲक्सिडेंट आणि त्यावरील उपाय आणि वाहन चालकाच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे नेत्र, डोळ्याची तपासणी. आपण रोजच्या जीवनात BP, diabetes check करत असतो महिन्या महिन्याने, 2 महिन्यांनी, परंतु डोळ्यांच्या बाबतीत वाहन चालक असो का कोणी असो, वाहन चालक त्या पाय फारसं मनावर घेत नाही. त्यामुळे आम्ही SP साहेबांशी, RTO साहेबांशी आणि आमचे दिग्विजय फाउंडेशनचे प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया यांनी सांगितलं की आपण वाहन चालकांसाठी एक नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात यावं. म्हणून आम्ही आज हे वाहन शिबिराचं आयोजन केलेलं होतं, नेत्र तपासणी शिबिराचं. तर धुळे शहरातील सर्वच जे शाळा वाहन जे शाळा आहेत, त्यांचे स्कूल बस आहेत, त्यांच्यावरचे जे वाहन चालक आहेत, त्याप्रमाणे धुळे शहर व जिल्ह्यातील जे प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक आहेत आणि मालवाहतूक करणारे जे वाहन चालक आहेत, तर अशांचं आम्ही नेत्र तपासणी शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर त्याला उत्कृष्ट प्रकारचा प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त लोक याचा लाभ घ्या. आज हे भरपूर फोन आले आमच्याकडं, 800 ते 1000 लोकांची नोंदणी झालेली आहे की आम्हाला नेत्र तपासणी शिबिर. तर इथून 7 दिवस आपण हे नेत्र तपासणी शिबिर सुरू राहणार आहे. 7 फेब्रुवारीला माझा वाढदिवस आहे, त्या दिवशी याचा समारोप करणार आहे आपण. तर आजपासून तर 7 फेब्रुवारीपर्यंत आपण नेत्र तपासणी शिबिर चालू ठेवणार आहे. तर जास्तीत जास्त वाहन चालकांनी याचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो.